Belgaum शहरातील हिंडलगा येथील बाजीप्रभू देशपांडे युवक मंडळातर्फे गणेशोत्सवानिमित्त भाविकांसाठी गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी श्री सत्यनारायण पूजन तसेच पूजनानंतर सर्व उपस्थितांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. मंडळाचा मुख्य उद्देश सर्व जाती धर्मातील नागरिकांना एकत्र आणून सामाजिक सलोखा प्रस्थापित करणे हा असून यासाठी येथील युवक मंडळाने गेल्या अनेक वर्षापासून शांततेत धार्मिक व सामाजिक उपक्रम राबविले आहेत. त्यामुळेच या मंडळाची ओळख शांतताप्रिय मंडळ म्हणून निर्माण झाली आहे आणि पोलीस बंदोबस्ताची गरजही भासली नाही. गेल्या 50 ते 60 वर्षापासून येथे सातत्याने महाप्रसाद वितरणाचा उपक्रम राबवला जात आहे, असे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सवासह शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तसेच नवरात्रोत्सवानिमित्तही मंडळाकडून दुर्गादेवीची स्थापना करून शांततेने पूजा अर्चा केली जाते. स्थानिक ग्रामस्थांचा या सर्व उपक्रमांना नेहमीच उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे.
बाजीप्रभू देशपांडे युवक मंडळ हिंडलगा, तसंच पूर्वी ह्या गल्लीला शांतीनगर गल्ली म्हणत होते, नवन प्रसाद म्हणत होते, कारण आता सध्याला बाजीप्रभू युवक मंडळ म्हणून इथे नाव दिलेलं गेलेलं आहे. या मंडळाचं सालाबादप्रमाणे गतिवर्षी इथं महाप्रसाद होतो आहे. आज दिवसभर सत्यनारायणची पूजा होती. बरेच इथं आमचे जे पाहुणे मंडळी बनवले प्रतिवर्षी बनवले जातात, त्यांचा इथे सत्कार केला जात आहे. आणि हे मंडळ खरोखर एक शांतीने, काही दंगाबिंगा काही नव्हता. जाती धर्माचे, सर्व जाती धर्माचे लोक येतात आणि या मंडळाला शांततेने हे गणपती उत्सव पार पडला जात आहे. आणि आज आम्ही सर्व गावातले सर्वे करून ह्या गावामध्ये आज महामंडळ महाप्रसाद कुठेही नसल्यामुळे आज आम्ही इथं महाप्रसाद आयोजित केलेला आहे आणि सगळ्या भक्तांनी शांततेने हा प्रसादाचा लाभ घेतात. आणि हा गणपती अंत्यवेळी आम्ही इव्हन पोलिसांना आम्ही सांगतो, मी स्वतः सांगतो, तुम्ही आमच्या गणपतीकडे येऊ नका, कारण का आमच्या गणपतीमध्ये काही दंगा होत नाही, शांततेने गणपती पार पडतात. आणि विसर्जनच्या वेळेलाही आम्हाला पोलीस यंत्रांची गरज लागत नाही. हा गणपती शांतीचा आणि हे आमचं मंडळ फार, आणि आमच्या या मंडळाची युवक मंडळ ही मुलं युवक मंडळामध्ये इतकी आहेत ही फार शांततेने कार्य करतात.
मला वाटतं गेली 60 वर्ष झाली की या गावामध्ये दोनच मंडळं अशा प्रकारचे उत्सव साजरा करत होते. त्यामध्ये लक्ष्मी गल्ली आणि त्यानंतर आम्ही ज्यावेळा इथे या ठिकाणी राहायला आलो तेव्हा नवीन वसाहत. तसं पाहिलं तर जवळजवळ या गोष्टीला 50 ते 60 वर्ष झाले असतील. तेव्हापासून शिवजयंती उत्सव आणि गणेशोत्सव अगदी मोठ्या प्रमाणात इथे या ठिकाणी शिस्तबद्धरित्या साजरे केले जातात. ह्या उत्सवाची सुरुवात ज्यावेळेला झाली त्यावेळेला अवघी 3 ते 4 घरं आपल्या या गल्लीमध्ये होती. त्यावेळेला माझ्या घराच्या समोरच्या बाजूला तिथं त्या ठिकाणी शिवजयंती उत्सव, गणेशोत्सव साजरा केला जात होता. त्यानंतर पुढे पुढे येऊन इथे या ठिकाणी ज्यावेळेला चौक निर्माण झालं त्यावेळेला इथं या ठिकाणी या चौकामध्ये याचं आयोजन केलं गेलेलं आहे.
या उत्सवामध्ये गावातील समस्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या मंडळामार्फत मात्र आता अलीकडं महाप्रसादचं आयोजन केले गेलेलं आहे. आमच्या वेळेला मात्र अशा प्रकारचा महाप्रसादचं आयोजन करण्याचा योग आम्हाला कधी आला नाही, पण इथं मात्र या मंडळाने अगदी संघटित होऊन इथे या ठिकाणी आपल्या समस्त गावकऱ्यांना या महाप्रसादचं आयोजन केलं गेलं होतं.